संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटलजवळ, कन्याशाळा रोड, पलूस. पुलाच्या श्रेयवादावरून वाळव्यात राजकीय घमासान. WALWA शिरगाव दरम्यानच्या 36 कोटीच्या पुलाच्या उद्घाटनावरून वाळव्यात तीव्र राजकीय संघर्ष पेटला आहे. उद्घाटनाआधी आणि नंतरही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व शिवसेनेचे जिल्हा समन्वयक शिंदे गट गौरव नायकवडी यांच्यात शब्दयुद्ध रंगले. मंगळवारी आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते या पुलाचे उद्घाटन केलं. उद्घाटन सोहळ्यात बोलताना जयंत पाटील यांनी काही लोक आम्हीच पूल बांधला असे सांगत आहेत, पण वस्तुस्थिती अशी आहे की माझ्या प्रयत्नातूनच हा पूल उभारण्यात आला, असे स्मित हास्य करत सांगितले. त्यांच्या या वक्तव्याने नायकवडींच्या आरोपांना थेट उत्तर दिले.
आपल्या सगळ्यांच्या साठी आपला प्रतिनिधी म्हणून हा कार्यक्रम व्हावा आणि याचं उद्घाटन व्हावं अशी आमच्या सगळ्यांची इच्छा होती. आता बरेच जण म्हणतात आम्ही केलं आम्ही केलं, पण हे आपण करून राज्य सरकारने CRF फंडात राज्य सरकार जी यादी पाठवतं ती केंद्र सरकार मान्य करतात. त्यामुळं अशोकराव चव्हाणांनी त्यांच्या भागात जलसंपदा मंत्री असल्यावर मी बरीच कामं मंजूर केली. त्यांनी त्यातनं पहिली प्रायोरिटी ही या पुलाला दिली. त्यांची या निमित्तानं आभार मानणं आवश्यक आहे. पण एक मोठी व्यवस्था या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा आमदार या नात्यानं या ठिकाणी उभी करता आली याचा मला मनापासून आनंद आहे.
जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष दिलीप पाटील यांनीही नाव न घेता विरोधकांवर टीका केली. हा पूल उभारण्यासाठी जागा मी दाखवली. जयंत पाटलांनी अथक प्रयत्न केले, मात्र काही लोक श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्याकडे एकतरी पुरावा आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
इथंच पूल करायचं आम्हाला साहेब माहित होतं त्यावेळेला. आमचा स्वार्थ होता इथं करण्याचा. ते पूल हराव झालं पाहिजे तर आमचं म्हणतील, खाली गेल्यावर मालक लय होतील तिकडे.
नसणारा मी म्हणणार मी केलंय. आज आता कुठं शितनं 2 किलोमीटरवर राहणारे म्हणते पूल आम्ही केले. कधी यांच्या घरापर्यंत पाणी गेलंय का हो? आमची घरं बुडते ती, आम्हाला पुलाची गरज, आमचं आजोळ बुडतंय, त्यांना काही नाही वही बघायला येत नाही. पण आता एवढं मोठं पूल झालं म्हणल्यावर आता आम्ही केलंय म्हणायच पाहिजे, राजकारण आहे म्हणून एक बिचारे. पण त्यांनी परमेश्वराला आणि त्यांच्या आजोबाला स्मरून सांगावं, कोण म्हणतो त्यांनी की तुम्ही खरोखर हे पुलाची जागा बघायला आलता का आणि ही जागा कोणी ठरवली? काय लेखानो, सत्ता आमची बदलली. जयंत पाटलांनी तो प्रस्ताव केला, पाठवलं, सत्ता गेली, म्हणून काय तुम्ही पैसे दिले नाही. सत्ता गेली तरी जयंत पाटलांनी त्याचा पाठलाग केला आणि त्यावेळचे पाटबंधारे मंत्री, बांधकाम मंत्री अशोक चव्हाण होते आणि अशोक चव्हाण इथल्या आमदारांनी शिफारस केल्याशिवाय कुणालाही करता येत नाही. आता जे म्हणतायत त्यांनी एक कागद दाखवावा की लिहिलेला की वाळव्याचा पूल व्हावा म्हणून. मी म्हणेन ते काही गेली होती रेकॉर्ड बघायला, अनेक जण गेली, हौशे नवशे गवशे, काही रेकॉर्ड गावलेलं नाही. सगळं साहेबांचं तिथे रेकॉर्ड आहे.
याआधीच नायकवडी यांनी पत्रकार परिषदेत जयंत पाटील यांनी उद्घाटनाचे फुकटचे श्रेय घेऊ नये असा इशारा दिला होता. मात्र नियोजित वेळेनुसार पुलाचे उद्घाटन करण्यात आले. या पार्श्वभूमीवर तालुक्यातील राजकारणात नवीन वादळ उठले असून आगामी काळात हा श्रेयवादाचा वाद अधिक तीव्र होण्याची चिन्हे दिसत आहेत.